सध्या पाहतो की आषाढी वारी सुरू झालेली आहे, कारण की आपण पाहतो की आळंदी ते पंढरपूर हा कालावधी वारकरी भक्त हा पायी पायी वारी सोहळा आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी भक्त सहभागी झालेले असतात. परंतु यामध्ये आपण पाहतो की पुण्यातून बाहेर निघताना मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकर या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले असतात. परंतु जास्त करून अन्नदान हे पुणे शहरामध्ये, पुणे सिटीमधून बाहेर पडताना होत असते. असंच आपण पाहतो की अनेक अन्नदातेसुद्धा अन्नदान करतात. आपल्यासोबत काही अन्नदातेसुद्धा आहेत, महाराज मंडळी आहेत. आपण पाहतो की रथामागे चालणाऱ्या काही दिंड्या आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, तेथील महाराजांशी संवाद साधणार आहोत. नेमकी काय प्रतिक्रिया असणार आहे बाबा, काय दिंडी सोहळा निघतोय, काय आनंद आहे नेमका सध्या?
पुण्यामध्ये आज हा ज्ञानोबारायांच्या पालखीचा हा दुसरा मुक्काम आहे. या ठिकाणी संपूर्ण वारकरी आल्यानंतर आमचे बाळासाहेब सोनटक्के साहेब यांनी संकल्प केला की पूर्ण असणाऱ्या दिंड्यांना आम्ही जेवण देणार, परंतु मध्ये कोरोना आला आणि कोरोनानंतर थोडं हे विस्कळीतपणा त्यांची बदली झाली. बदली झाल्यानंतर आम्ही संपर्क ठेवला आणि प्रतिवर्षी पुन्हा आपल्या दिंडीला मोठं आवर्जून या ठिकाणी येऊन सर्व वारकऱ्यांना जेवण उत उत्कृष्ट ह्या प्रकारचं जेवण देतात आणि या ठिकाणी राहण्याची व्यवस्थासुद्धा या संपूर्ण पोलीस कॉलनीमध्ये केली जाते. ज्या घरं आहेत सर्वांची, त्या घराघरामध्ये आमचे वारकरी आहेत. प्रत्येक घरामध्ये त्या वारकऱ्यांची व्यवस्था या पोलीस महिलासुद्धा या ठिकाणी पत्न्या करतात. त्यांची काही कोणत्या प्रकारची अडचण या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी होत नाही. अशा प्रकारचा हा पालखी सोहळा या स्वारगेटमध्ये पोलीस लाईनमध्ये आमची दिंडी ही प्रतिवर्षी या ठिकाणी थांबते.
काल आपण पाहतो की प्रस्थान झालं माऊलींचं, प्रस्थान होऊन आज दुसरा दिवस आहे. प्रस्थान झाल्याच्या नंतर पुण्यामध्ये तिसरा दिवस आहे, पुण्यामध्ये आलाय, पुण्यामध्ये कसा आनंद असतो?
आज पुण्यामध्ये म्हणजे हे दिवाळीच आहे. हां, संत आले घरा आणि तोची दिवाळी दसरा, ही परिस्थिती पु संपूर्ण पुण्यामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व नतमस्तक या ठिकाणी होतात. ज्याच्याजवळ खरं ज्ञान आहे त्यांच्या ठिकाणी नम्रता ही असतेच. नम्र झाला भूता आणि ते कोंडिले अनंता, त्याप्रमाणे सर्वांच्या हृदयामध्ये ज्ञानोबाराय आज नांदत आहे.
नक्कीच आपण पाहतो की ज्यांनी अन्नदान केलं ते स सोनटक्के साहेब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल साहेब, काय वाटतं अन्नदान करताना?
अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. भुकेल्याला अन्न देणे ही खूप मोठी आमच्या हिंदू धर्माची परंपरा आहे. असं असलं तरी दिंडी जी आहे ह्यामध्ये ज्ञानोबारायाचे, तुकारामाचे, पंढरीचे वारकरी सर्व सामील झालेले असतात त्या ठिकाणी. आणि हा जो आमचा जो भागवंतांचा मेळा आहे त्या मेळ्याला अन्नदान अन्नदान करताना मला अत्यानंद होत असतो आणि त्यांच्यामध्ये सामील होण्याची संधी ते मला उपलब्ध करून देतात. हा मोठा आनंद आम्हाला असतो. आम्ही इथं कुटुंबासह हजर येतो आणि या ठिकाणी आम्हाला वाढताना आणि अन्नदान करताना परमोच्च आनंद प्राप्त होतो. त्यामुळे मी हे क दिंडी मी इथं असताना सुरू केलेला होता अन्नदान. मी बाहेर इथून बदलून गेल्यानंतरही महाराजांना मी सांगितलं की आमची पंगत ही मी हयात असेपर्यंत कायम राहील, आमच्याशी संपर्क ठेवा.
आता महाराज बोलताना म्हटले कोरोना कालावधीमध्ये खंड पडला, त्या कालावधीमध्ये नेमकं कसं वाटलं? कारण की दिंडी सोहळा निघाला नाही, पा बसनेच पालखी सोहळा पार पडला, नेमकं त्या कालावधीतला प्रसंग कसा होता, कसं अन्नदान केलं काय?
तो कालावधी म्हणजे सगळ्यासाठी संकटाचा कालावधी. त्या काळात आम्हाला जसं अन्नदान करता आलं, आम्ही किटच्या स्वरूपामध्ये आम्ही दलित वस्ती, छोट छोट्या स्लम एरियामध्ये आमच्या गावापर्यंत किट पाठवले आणि त्याच्या माध्यमातून अन्नदान त्या काळात केलं. आणि ते सर्वांसाठी आलेलं संकट होतं, त्या संकटामध्ये सुद्धा अन्नदान करण्याची आम्हाला संधी प्राप्त झालेली होती, ती या पद्धतीने किट वाटपाच्या पद्धतीने.
नक्कीच. काय सांगाल बाबा, या सोहळ्यामध्ये सामील होत आहे, कशा प्रकारचा आनंद असतो माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये, किती वर्ष आहे तुमचं, नेमकं कसं वाटतं काय? धरतो मी धरतो मी
माझं हे पंचवीसवं वर्ष आहे आणि पंचवीस वर्षापासून आम्ही ह्या पोलीस कॉलनीमध्ये थांबतो आणि आमचे गुरु आहेत आमचे होखळीकर महाराज, त्यांच्या नियंत्रणाखाली ही पूर्ण दिंडी चालते. आणि सगळ्या दिंडीची तर काय इथं माऊलीच्या सोहळ्याला यायचं जर म्हणलं तर माऊलीच्या सोहळ्यात जो आनंद आहे तो आनंद कुठंच नाही, कुठंही नाही. स्वर्गीचे देव इच्छिता ते पाय, मृत्यूलोकी व्हावा जन्मा. इथं इथं काहीही कोणत्या प्रकारची इथला आनंद जो आहे परमोच्च आनंद आहे. इथल्या आनंदाचे कोणीही म्हातारे असोत, कोणी तरणे असोत, सगळे चलतात आणि सगळ्याला एकच फक्त ध्यास कोणाचा तर माऊलीचा. कोणीही कुणाला माऊली नावानंच विचारतात. कोणी आता आले हे आले, कोण आले, माऊली आली, या माऊली, बसा माऊली, जेवा माऊली. आणि पुण्यामध्ये जे माऊलीच्या दिंडीचं इत इतकं इतक्या उत उत्स्फूर्त सोगा ह्याच्या सोगात होतं ते सर कुठं नाही. इथं अन्नदान पुण्यामध्ये भरपूर सहज जाताना देखील लोकांनी किती अन्नदान, पुण्यासारखं अन्नदान कुठंही होत नाही. आणि पुण्याचे लोक अतिशय भाविक आहेत आणि लोकांना सगळ्या लोकांना ते सामावून नेतात. आणि या दिंडीचा आनंद फार वेगळाच आहे. दिंडीचा आनंद इथं यायचं म्हणलं, आज माझे पंचवीस वर्षे सलग ह्या दिंडीमध्ये येण्याचं. इथं तिथं आता सुरुवातीला तरी सोय झाल्या, पहिल्या काळामध्ये काहीही सोय नव्हती. कुठं जेवायचं, वस्त्यावर जायचं, वस्त्यावर जायचं, चिखलामध्ये झोपायचं, पालं नव्हते आमच्या महाराजांकडं. पण आता अतिशय चांगल्या प्रकारची सोय झालेली आहे. सगळ्या लोकांचे सगळे भाविक आता अतिशय आनंदानं, आता जवळपास आमच्या गावचे तीस चाळीस लोक त्या दिंडीमागे सहभागी आहेत माझ्या सावरगावचे.
ओके,
तर सगळ्याला सगळे होते ते. बोला.
नेमकं काय सांगाल, वयोवृद्ध सुद्धा या दिंडीमध्ये सहभागी होत आहेत, काय सांगा म्हणजे वयोवृद्धांची कशा प्रकारची काळजी घेताय तुम्ही?
ज्ञानेश्वर माऊलींची पायीवारी म्हणजे आमच्या वारकऱ्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदी दिवस वाटतो आणि सगळं सर्वच जण आपापल्या पद्धतीनं सगळ्यांना सांभाळून घेऊन वारी आनंदात करतात आणि माऊलींचा सर्वांना आशीर्वाद असतो. कुठलीही अडचण येत नाही, कोणी उपाशी राहत नाही, कुणाला काही त्रास होत नाही, कुणालाही कसलीच अडचण येत नाही. ही वारी म्हणजे सगळ्या वारकऱ्यांसाठी खूप मोठा आनंद वाटतो.
काय सांगाल नेमकं, अनेक सेवा करताना पाहायला मिळतात, कशी सेवा करताय काय सांगाल?
जशी घडेल तशी आम्ही करतो सेवा. आम्हाला जे प हातात पडेल कोणतं वाढायचं असेल अन्नदान, ते अशी आम्ही सेवा करतो.
नेमकं किती दिवस या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी राहणार आहे तुम्ही?
मी सासवडपर्यंत राहणार आहे.
नेमकं काय सांगाल, कशा प्रकारचा दिंडी सोहळा पार पडतोय, काय अनुभव आहे तिथून पाठीमागचे, नवीन काय अनुभव असणार आहे?
ही वारी म्हणजे माऊलींची यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर. या ठिकाणी जातीभेद, धर्मभेद, वंशभेद असा कुठलाही भेद न बाळगता या ठिकाणी माऊलीचे भक्त आणि पांडुरंगाच्या भेटीला माऊलीसह एकत्र येऊन पांडुरंगाची कशी भेट होईल या दृष्टीनं आम्ही सर्वजण या ठिकाणी येतो. उखळीकर महाराजांची ही दिंडी पाच नंबरची, पाच क्रमांकाची माऊलीच्या रथासोबतची ही दिंडी आहे. अनेक वर्षाची परंपरा असलेली आणि के संत केदारीश्वर महाराजांच्या पवित्र अशा भूमिकेतून या महाराजांनी जे तप केलेलं आहे केदारी महाराजांनी, त्यांच्या वारसा चालवण्याची ही परंपरा असणारी ही दिंडी आहे. आणि आम्ही सर्वजण भाविक भक्त या महाराजासह महाराजांना ज्या ज्या वेळोवेळी अडचणी येतील त्या सोडवण्याचा सुद्धा आम्ही भाविक भक्त मंडळी प्रयत्न करत आहोत. आणि ही परंपरा आमचं आयुष्य आणि शेवटचा क्षण येईपर्यंत आम्ही ही परंपरा टिकवण्याची आमची भावना आहे.
नक्कीच धन्यवाद. आपण पाहिलं की मोठ्या संख्येने या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी वारकरी भक्त होतात, कारण की आपण पाहतो की एकोणीस तारखेला संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराजांचं प्रस्थान, पालखीचं प्रस्थान झालं. त्याच ठिकाणाहून आपण पाहतो की आषाढी एकादशी या दिवशी माऊली त्या ठिकाणी पंढरपूरही पोहोचणार, त्या ठिकाणी पौर्णिमेपर्यंत त्या ठिकाणी माऊली राहणार, त्याच ठिकाणाहून वापससुद्धा आळंदी या ठिकाणी येणार. अशाच अनेक ठिकाणी हे वारकरी भक्त आहेत ते पंढरपूरपर्यंत मा पांडुरंगाच्या भेटीला जातात, पांडुरंगाचे भेट घेऊन परत आळंदीपर्यंत माऊलींना सोडवण्यासाठी परत हे वारकरी भक्त याच महामार्गावरून येत असतात पा पाहायला मिळतात. कारण की आपण पाहतो की जात असताना येत असताना पू पूर्णपणे अन्नदान हे वारकरी सेवा करणारे भक्त आहेत, ते कोणत्याही कोणत्या स्तरामधून जी सेवा घडेल ती सेवा देण्याचं प्रत्येक हा सेवक आहे तो कार्य करताना सुद्धा पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन दीपक वाघमारेसोबत मी पवार अभिजित, बीड.